वैष्णवी हगवणे प्रकरणाशी संबंधित पोलीस अधिकारी सुपेकरांनी जेलमधील आरोपींकडून तीनशे कोटी रुपयांची मागणी केल्याची तक्रार माझ्यापर्यंत आल्याचा दावा भाजप आमदार सुरेश धस यांनी केला आहे नातेवाईकांच्या सुनेकडून तुम्ही पैसे मागता म्हणजे तुम्ही फॉल्टी आहात त्यांच्यात नैतिकता नाही आता दीडशे कोटी रुपयांच्या प्रॉपर्टीचे काय करायचे बाहेर आले तर यांना लोक शेण हाणणार आहेत काही लोकांनी टमाटे हाणले मात्र त्याने काही होणार नाही हे बाहेर आल्यावर यांना कवट मारले पाहिजे असे धस म्हणाले आणि याच्यासाठी भीक मागत असतील तर त्याच्यापेक्षा वाईट नाही हगावण्याचं तर जाऊ द्याच परंतु हगावण्याचा कोणतरी तो नातेवाईकेकर का कोण हे म्हणजे पोलीस आयजी या पोस्ट पर्यंत आयजी पोस्ट वर हो असलेला माणूस रोख एक लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि पन्नास हजार रुपयाचा मोबाईल काय घेतो का सप्रेम बेट याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आहे आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर या सुपेकाराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे मानण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ शंभर टक्के तुम्ही फॉल्टी आहात हे सुपेकर जरा आयजी या पोस्टवरचा माणूससुद्धा मला फॉल्टी दिसतोय याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काय राहिलेली नाही नैतिकता खूप खाली ढासळत चालली त्याचं हे उत्तम उदाहरण अरे दीडशे कोटीचे प्रॉपर्टी आता काय जाळायचं का, का पेटवायचं तिला <laughs> आता कोण खाणार आहेत आणि बाहेर आले तरी ह्यांना सीनच हाणणार आहेत लोक आणि मला तर वाटतं हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ समाजाने सेन आणि रिया संघ ठेवायला पाहिजे उद्धव ठाकरे साहेबांच्या पार्टीच्या का कोणी तरी लोकांनी घरावर जाऊन शेण आणलं तिथं बाया माणसं भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांना या, यांनी तंबाटे या, हाणले या, नुसते तंबाटे हाणून नाही जमले पाहिजे यांना आहे ना मोठमोठ्या कवट हाणायला पाहिजे कपाट्याने काय व्हायचं नाही कवटाने यांची डोके पटतील असं एकदा पाठाडात बसलं तर कवट काय असतं हे त्यांना कळाय पाहिजे मला असं वाटतं भविष्यामध्ये कुणी नाही केलं तर आपल्या आष्टी संघाने तयारी ठेवावी आणि हे जर कधी जामिनावर सुटले त्यांच्या चार गाड्या आणि हा वागवणे आणि सापडला तर सोपे कर अशा पद्धतीने या लोकांना वागवलं पाहिजे तेव्हा जे अन्याय जे करणारे लोक मानसिकता ही पैशा पाण्याच्या याच्यामध्ये थांबत नाही अरे आमची गरीबी बरी ना आमचे गरीब माणसं बरे ना त्यांच्याकडे कोटी नाहीत लाखात नाहीत हजारात पण आमचं आम्ही सुखी आहोत घरात सुखी आहोत तर सुखीच त्या ठिकाणी राहायलं पाहिजे तेव्हा मी अजिकचं ठालीना बोलतो माननीय मुंडे साहेबांच्या बद्दलचे नमस्कार मी नीता पाटील मी गेल्या दोन तीन वर्षांपासून पल्टेड ह्या कंपनीशी जोडले गेले आहे त्याच्यात माझी काही इन्वेस्टमेंट आहे इथे इन्वेस्टमेंट करण्याचा सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की गेल्या गेल्या काही वर्षांमध्ये मी जे बघितले की नाशिकमध्ये भरपूर अशा कंपन्या आहेत ज्या फसवणूक करतात काही वर्षातच काही महिन्यांमध्ये त्या गायब होऊन जातात पर्टेटमध्ये ही एक गोष्ट सर्वात महत्वाची की त्यांचं ई कॉन्टॅक्ट नोट आहे ज्याच्यामध्ये त्यांनी माझ्या प्रिन्सिपलची पूर्ण जबाबदारी घेतली की इव्हन कंपनी जर वाईंड अप करायची वेळ जरी आली तरी कंपनी माझी प्रिन्सिपल सेफ आहे जे सिक्स महिन्यामध्ये ते मला रिटर्न करू शकतात त्यांचे फाय पर्सेंट जे मंथली रिटर्न आहे ते पण फिक्स आहेत जे तुमच्या इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर पुढच्या काही पंधरा पुढच्या पंधरा ट्रेडिंग डेजमध्ये ते तुम्हाला परत मिळतो तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या ट्रस्टेबल आहेत आणि त्यामुळेच मला इथे इन्व्हेस्टमेंट करायला आवडतं तर जास्तीत जास्त लोकांनी इथे इन्व्हेस्टमेंट करावी फायदा करून घ्यावा नमस्कार